आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पीठ मळताना आपल्याला कुठली वस्तू त्या पिठामध्ये मिसळायची आहे. बघा, अतिशय साधा सोपा उपाय आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये हा सुख समृद्धी देणारा, त्याचबरोबर सुख समाधान देणारा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने आपला शुक्र ग्रह बलवान होतो, त्याचबरोबर जो आपला चंद्र असतो तो देखील मजबूत होतो. आता शुक्र ग्रह बलवान झाल्याने काय होतं, तर शुक्र हा सुख, संपत्ती, ऐश्वर यांचा कारक आहे. जेव्हा आपला शुक्र ग्रह बलवान होत असतो तेव्हा लक्षात घ्या, आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही प्राप्त होतं. जर आपला शुक्र ग्रह कमकुवत असेल तर तुम्हाला जे काही आपण संपत्ती म्हणतो, समृद्धी म्हणतो, ऐश्वर म्हणतो, तर ते मिळण्यामध्ये खूप अडचणी येऊ शकतात. जे लक्झरियस लाईफ आपण म्हणतो तर ते या शुक्राच्या प्रसन्न होण्यामुळे किंवा शुक्र तुमचा मजबूत असेल तर आपल्याला लक्झरियस लाईफ हे मिळत असतं. त्यामुळे बघा, ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा जो आजचा मी उपाय सांगणार आहे, पीठ मळताना तुम्हाला एक वस्तू त्यामध्ये टाकायची आहे. जर ही वस्तू तुम्ही टाकली तर तुमचा शुक्र ग्रह हळूहळू बलवान होत जाईल. तुमचे जे काही पैशाच्या अडचणी आहेत तर या उपायामुळे त्या नक्कीच सुटतील आणि नक्कीच तुम्ही येणाऱ्या काही दिवसांमध्ये आर्थिक प्रगती करू शकाल. उपाय सोपा आहे पण तेवढाच प्रभावी आहे. महिलांनी या वस्तू नक्की पिठामध्ये टाकायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला चंद्र देखील यामुळे बलवान होतो. आता चंद्र जेव्हा आपला मजबूत असतो तेव्हा बघा आपल्याला एक समाजामध्ये मान प्राप्त होतो, प्रतिष्ठा प्राप्त होते. त्याचबरोबर आपण म्हणतो ना की आपल्या मताचा आदर केला जातो. तर या गोष्टी ज्या आहेत, प्रतिष्ठा, मान, सन्मान हे आपल्याला चंद्रग्रहाच्या मजबूत असण्यामुळे मिळत असतात. तर या दोन्हीही गोष्टी आपल्याला प्राप्त होऊ शकतात जर तुम्ही हा छोटासा उपाय केला तर. बघा, उपाय करायला काहीही खर्च नाही. बऱ्याच जणांना असं वाटेल की पीठ मळताना या वस्तू टाकल्याने असं काय होणार आहे. बघा, तुमचा विश्वास जर नसेल या गोष्टींवर तर तुम्ही ते करूच नका. ज्यांचा पूर्ण शंभर टक्के विश्वास आहे त्यांनीच या गोष्टी करायच्या आहेत. कुठेतरी आपल्या मनाची पॉझिटिव्हिटी पण खूप महत्त्वाची असते. जर तुम्ही मनामध्ये नकारात्मक ऊर्जा ठेवून हा उपाय करत असाल कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कोणाच्या तरी फोर्सवरून, तर ते उपाय तुम्हाला लागू होणार नाहीत, हे पण तुम्ही लक्षात घ्या. तुमचा जर पूर्णपणे विश्वास असेल या गोष्टींवर तर तुम्ही हा उपाय करा आणि तो उपाय शंभर टक्के काम करणारच. त्यामुळे बघा, पूर्णपणे विश्वास ठेवून हा उपाय करा.
बघा, वाईट तर काही होणारच नाही आहे, झालं तर चांगलंच होणार आहे. त्यामुळे बघा, प्रत्येक महिलेने पीठ मळताना या वस्तू अवश्य तुम्ही पिठामध्ये टाका. काही दिवसांमध्ये तुम्हाला खूप चांगला फरक हा तुमच्या घरामध्ये जाणवणार आहे. आता बघा, पीठ मळताना आपण जी कणिक मळतो तर ती कधीच अशी फक्त मळून ठेवलेली आहे आणि स्मूथ गोल असा गोळा जो आहे तो तसाच ठेवलेला आहे असं करू नका. बऱ्याच वेळेला तुम्ही देखील बघितलं असेल की महिला पीठ मळून झाल्यानंतर त्यावरती अशी बोटं लावतात, बोटं उम उमटवतात. तर असं का असेल, याचं कारण काय असेल? बऱ्याच महिलांना हे माहीत असेल, बऱ्याच जणांना हे माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी सांगते. जेव्हा कणिक आपण मळतो तेव्हा बघा, पिठावर आपली जी बोटं आहेत ती आपल्याला उमटवायची आहेत. एक बोट किंवा दोन बोटं, चार बोटं अशी उमटवायची आहेत. आता असं का? जेव्हा पीठ मळतो आपण आणि फक्त तसाच गोल असा गोळा ठेवला जातो, मौसूद गोळा जो आहे त्याच्यावर बोट न उठवता तो ठेवला जातो, तर तो गोळा म्हणजे पिंडदानासाठी केलेला आहे असं मानण्यात येतं हिंदू धर्मशास्त्रामध्ये. कारण त्यावरती कुठल्याच प्रकारचं निशाण किंवा कुठल्याच प्रकारची आकृती, कुठल्याच प्रकारचा वन हा नसतो. म्हणजेच काय, तर तो पितरांना समर्पित आहे किंवा पिंडदानासाठी केलेला तो गोळा आहे, नैवेद्य आहे असं समजलं जातं. आणि जेव्हा असा गोळा आपण बनवतो ज्यावरती कुठलंच निशाण नाही आहे किंवा बोटं वगैरे उठवलेले नसतात, तर ते पितरांना समर्पित होतं, ते घरातील सदस्यांना खाण्यायोग्य राहत नाही अशी मान्यता आहे. त्यामुळे पीठ मळल्यानंतर त्या पिठाच्या गोळ्यावर आपल्याला एक का होईना बोट असं उमटवायचं आहे. अगदी हलकंसं तुम्ही उमटवा, पण उमटवा, एक बोट किंवा चार बोटं असे आपल्याला उमटवायचे आहेत. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे आपली आपलं जे बोट आहे ते पिठावर उमटवतो तेव्हा त्यावरचा पितरांचा अधिकार किंवा इतर कुठल्याही शक्तींचा अधिकार जो आहे तो नष्ट होतो, संपतो आणि त्या पिठाच्या पोळ्या किंवा मग चपात्या आपण खाऊ शकतो किंवा घरातील सदस्य हे खाऊ शकतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोळ्या करत असताना म्हणजे चपाती करत असताना बऱ्याच महिलांना अशी सवय असते की त्या मोजून घेतात पीठ, की घरामध्ये चार माणसं आहेत तर एक दोन असं मोजून घेतात. तर बघा, हे अत्यंत चुकीचं आहे. कधीच पीठ मोजून घ्यायचं नाही. म्हणजे बघा, तुम्ही चाळणीने ते चाळून घ्या. अंदाज आपल्याला आलेला असतो की आपल्या घरामध्ये सर्व सदस्यांसाठी किती पोळ्या लागत आहेत, किती चपात्या लागत आहेत, त्यानुसार तुम्ही अंदाजे ते पीठ चाळून घ्या. पण बघा, मोजून घेणं पीठ हे चुकीचं आहे. आता ठीक आहे, तुम्ही नवीन आहात, मग तुम्ही घेत आहात मोजून, पण ते मोजून पण घेताना ना कसं घ्या तुम्ही की एक वाटी करा त्याला आणि ते तुम्ही चाळणीमध्ये चाळून घेऊ शकता. पण अगदी तुम्ही हाताने घेताय मोजून असं हे चुकीचं आहे. तुम्ही अंदाजे घ्या आणि पोळ्या बनवत असताना, चपाती बनवत असताना तुम्ही जादाची एक्स्ट्राची एक दोन चपाती बनवत चला. बघा, जेव्हा अशा प्रकारे आपण चपात्या बनवतो, पोळ्या बनवतो, तेव्हा त्या घरामध्ये सगळं पुरवणी लागतं, कशाची कमतरता पडत नाही. त्यामुळे असं पीठ मोजून हाताने घेणं हे चुकीचं आहे. कधीच मोजून चपात्या किंवा अगदी एवढे सदस्य आहेत तर एवढ्याला एवढं तेवढं असं करू नये. किंवा चपाती बनवून झालेली आहे आणि तुम्ही मोजत बसताय की एक झाली, दोन झाली, तर हे पण चुकीचं आहे. कधीच पोळ्या चपात्या केलेल्या मोजू नयेत. बऱ्याच महिलांना अशी सवय असते, पण बघा ही चुकीची सवय आहे, तर ही तुम्ही सोडून द्यायची आहे सवय. मोजून घेणं चुकीचं आहे. अंदाजे तुम्ही करा, एक दोन जास्त झाल्या तरी चालतील, एक दोन जास्तच आपल्याला करायच्या आहेत. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये सगळं काही पुरवणी लागतं, बरकत येते, पण मोजून चपात्या करणं किंवा पीठ घेणं हे चुकीचं आहे. आता पहिली आपण चपाती जी करत असतो ती बघा, शक्य असेल तर तुम्ही नक्की गाईला द्या. जेव्हा आपण गाईला चपाती देत असतो तेव्हा सगळ्या देवी देवतांना ती चपाती जी आहे ती नैवेद्य म्हणून दिल्यासारखी आपण देत असतो. त्यामुळे शक्य असेल तेव्हा तरी तुम्ही गाईला चपाती ही अवश्य द्या. निदान गुरुवारी तरी तुम्ही अशी चपाती ही गाईला खाऊ घालायची आहे. यामुळे बघा घरामध्ये बरकत राहते, ऐश्वर, सुख समृद्धी नांदते. उपाय सोपा आहे, पण तुम्ही करून बघा, कंटिन्युअस तुम्ही एक दोन महिने करून बघा, तुम्हाला अतिशय छान असा बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये झालेला दिसेल. त्याचबरोबर बघा, जी दुसरी पोळी असते त्यातला काही भाग तुम्ही पितरांसाठी ठेवा, कावळ्याला खाऊ घाला तुम्ही. आणि आणि बघा त्यानंतरची जी चपाती आहे ती आपल्याला कुत्र्यासाठी बनवायची आहे. कुत्र्याला जर आपण चपाती खाऊ घातली तर ज्या काही अतृप्त अदृश्य अशा शक्ती असतात ज्या आपल्या घराबाहेर असतात किंवा वाईट शक्ती असतात, त्या शक्तींपासून आपला बचाव होतो जेव्हा आपण कुत्र्याला चपाती खाऊ घालत असतो तेव्हा. आता तुम्ही हे जे उपाय आहेत ते तुम्ही एखाद्या गुरुवारी किंवा मग एखाद्या शनिवारी असं करू शकता. तुम्ही एखाद्या गुरुवारी शुक्रवारी गाईला जी चपाती आहे ती खाऊ घालू शकता. शनिवारी जे आहे चपाती तुम्ही कु कुत्र्याला आणि त्याचबरोबर कावळ्याला ठेवू शकता. म्हणजे तुम्ही असं वार ठरवून पण ही चपाती जी आहे ती खाऊ घालू शकता. पण अवश्य तुम्ही अशा प्रकारे हा देखील उपाय करत चला. आता आपण बघूया की पिठामध्ये कुठली वस्तू मिसळायची आहे. तर पीठ मळत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहिणींनी, महिलांनी खूप चांगला विचार करायचा आहे. स्वयंपाक करत असतानाच पूर्णपणे छान विचार करायचा आहे. नामस्मरण करावं किंवा तुम्ही चांगली गाणी ऐकू शकता किंवा मग तुम्ही देवाची गाणी ऐकू शकता. तुम्हाला जी आवडतायत ती आव ऐकू शकता, जेणेकरून आपला जो मूड आहे तो छान राहील. आपण छान विचार करू. कारण बघा, स्वयंपाक करत असताना, पीठ मळत असताना जो विचार आपण करतो तर तो विचार आपला त्या स्वयंपाकात उतरत असतो आणि त्यामुळेच पदार्थांना चव येत असते. बघा, हा जो विचार आहे तो पॉझिटिव्ह असेल तर जेवण हे जास्त रुचकर बनतं आणि ते खाणाऱ्यांना देखील खूप चविष्ट लागतं. त्यामुळे आपले विचार हे नेहमी चांगले ठेवायचे. कोणाला वाईट साईट काहीच स्वयंपाक करत असताना बोलायचं नाही. आणि पीठ मळत असताना पिठात आपल्याला चिमूटभर साखर टाकायची आहे, त्याचबरोबर थोडंसं तूप टाकायचे आहे आणि दुधाची जी साय असते ती थोडीशी टाकायची आहे. अगदी चमचाभर टाकली तरी चालेल, दुधाची साय नसेल तर चमचाभर दूध टाकलं तरी चालेल. या तीन वस्तू तुम्ही पिठामध्ये टाकायला सुरुवात करा. बघा, तुमचा शुक्र ग्रह चंद्र हा नक्कीच बलवान होतो आणि तुमची जी प्रगती आहे, जी थांबलेली आहे, जी कामं अडकलेली आहेत ती देखील मार्गी लागतील. काही दिवसांमध्ये तुम्हाला याचा फरक जाणवेल. आणि आधीच मी सांगितलं की जो शुक्र आहे तो तुमचा बलवान होऊ लागेल. जे ऐश्वर, सुख, समृद्धी आपल्याला हवी असते ते सगळं आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. पण बघा, प्रत्येक उपाय करताना त्याला कष्टाची पण जोड द्यावी लागते, मेहनतीची जोड द्यावी लागते, तेव्हाच हे उपाय सफल होतात. त्यामुळे बघा, अवश्य तुम्ही हा उपाय आता करायला सुरुवात करा. नक्कीच याचा खूप पॉझिटिव्ह असा बदल तुमच्या आयुष्यामध्ये होईल. आणि रोज जरी तुम्हाला हे करणं नाही जमलं तरी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या तीन दिवशी तरी तुम्ही पिठामध्ये या तीन वस्तू टाकायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.